तर अशा याच्यानी आता आम्ही जत्रा फिरायला लागलोय, कारण ते लोक यायला लागले. तर आता चाललो आम्ही रांगोली बघायला आणि हा ब्लॉग डायरेक्ट स्टार्ट केला मी. तर माझे मी ज्यांना लहानपणीपासून फॉलो करतो त्यांचे गाणे ऐकतो मी, त्यांना बघितलं बघितलं ब्लॉग स्टार्ट केला. आज ब्लॉग काढायची इच्छा नव्हती, बाकी यात्रा एवढी भरलेली नाही आमच्याकडे, म्हणजे हरवर्षीप्रमाणे रस्ता बंद असतो ना, या टायमाला रस्ता चालू आहे, तर त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम व्हायला लागलाय. पण आईची जत्रा आहे, खूप एन्जॉय करू. आता गेलतो पालण्याजवळ, तर पालण्याजवळ थोडा व्हिडिओ काढलाय तर तुम्हाला दाखवेन. आता चाललो रांगोली बघायला. ह्याच्या पहिला पण मी तीन दिवस तिकडे होतो रांगोली, म्हणजे दादा काढायला गेलता तेव्हा रांगोली, तर तिकडेच होतो. तर तरी पण वापस एकदा जाऊन बघू, आता त्यांच्यासाठी थांबलोय मी. तर हा पूर्ण ब्लॉग मराठीमध्ये असणार, तर चला पटापट भेटू पुढे. तर आपण आलेलो आहेत रांगोली बघायला. हे रांगोली तीन दिवस होतो आपण इकडे, पण आता वापस एकदा बघू.
निलेश
आणि ही दादाची रांगोली, इकडे आपण फक्त मेहनत करायला येतो, कलर द्यायला. नाव बघू शकता तुम्ही. तर ही रामाचे दादाने काढले ना, ही बाहेरचा होता आकाश चंद्रकांत भोईर त्याचं नाव आहे. आहे का त्याचं नाव लिहिलेलं? आहे. हा. आणि आपल्याच गावातल्या पोरांनी काढले रांगोली, लहान पोराची ताज, त्याच्यानंतर गाडी, गाडीचा नंबर प्लेट पण हातानेच काढलाय, लास्ट मोमेंटला काढलाय ते पण मस्त. स्वामीची रांगोली ही पण ही पण रांगोली लास्ट मोमेंटला काढली, मी होतो इकडे आणि सगळ्यात भारी काढले रांगोली. सगळे आपले जुचंद्र गावामधलेच आहेत रांगोली काढणारे. बेटा दादाची पण रांगोली. आणि यांना तर तुम्ही ओळखत असाल, कमेंटमध्ये नक्कीच लिहा कोण आहे, विनायक माली. आणि हे पण चांगलेच जाणे माने बॉडी बिल्डर. ही रांगोली बघा एक नंबर. पुढे पुढे. आणि हे दादानी रांगोळी काढले, म्हणजे दुसऱ्या दादानी जे बाफाण्याला राहतात त्यांच्या जोडीला आपण डान्स पण केलेला आहे. चिंबोरीची रांगोळी.
पायल पाटील, मुंबईची बाई. हे गाणं ज्याचं आहे ना त्यालाच आपण आज भेटून आलो, जे आपल्या जत्रा झालंय. पीत पांढरे सिंगर नाही. खंडोबाची रांगोळी, याची पूर्ण व्हिडिओ मी टाकेन, माझ्याजवळ आहे मेक करताना. आणि ही पूर्ण थ्री डी आहे, तुम्ही साईडून पण बघू शकता, तुम्ही साईडून पण बघू शकता. मस्त रांगोळी काढली, एक नंबर झाली. आणि ही रांगोळी या दादानी काढली, व्हिडिओ मध्ये टाकूच आपण नक्की. तर ही रांगोळी या दादानी काढली, मस्त काढली. हा जोकर का पैसा. तर एवढीच रांगोळी होती, नक्कीच बघायला या. पाच दहा रुपये तिकीट आहे, दहा रुपये तिकीट आहे आणि नक्कीच या बघायला.
इथे नका टाकू एवढी लोक आहेत.
आणि ते रांगोळी काढले या दादानी काढले.
धन्यवाद.
हा, तर काहीच बघू शकता तुम्ही, हे गाडी चालू आहे त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम व्हायला लागले जत्रामुळे, जत्र्याला सॉरी. तर हे बंद केलं पाहिजे होतं. तर खूप मजा आली अशी जत्रा फिरायला. आणि एवढी गर्दी पण नाही गेल्या वर्षी सारखी, कमीच गर्दी आहे. आणि करण ते लोक कुठे थांबले? हा दिसत पण नाही आहे. हा हा दिसले दिसले, ते तिकडे थांबलेत. चला तिकडे जाऊन भेटू आपण. तर तुम्ही बघू शकता जत्रात दरवर्षी फिरणारे माणसं भेटलेत. तुम्हाला यावर्षी जत्रा कशी वाटली?
एकदम सुखी सुखी गेली आहे असं वाटतंय.
हा,
पुढच्या वर्षी नक्कीच काहीतरी होईल चांगली आशा आहे.
तुम्हाला काय वाटते, गाडी बंद झाली पाहिजे होती का नाही? रस्ता बंद झाला पाहिजे?
व्हायला पाहिजे होती, पण बघू आता काय होते.
रस्ता चालूच पाहिजे होता पण. हा, पण मजा आली जत्रात फिरायला.
चालले आता, होते आता बघू.
आता कुठे चालले तुम्ही?
इकडे आता पालण्यामध्ये चला.
नाही बाबा, इच्छा नाही पाहिलं जायची. तर तुम्ही आमची जत्रा बघितली, आता चाललेलो आम्ही घरी. वाजलेले आहे दोन. आणि करण आणि महेशला तुम्ही बघितला, त्यांनी बोललेलं एवढे मनावर नको घ्या, पण बरोबर त्याचं म्हणणं त्यांचं झालंच पाहिजे होतं, का की हरवर्षी रस्ता बंद असते, माहिती आहे पब्लिकला त्रास होते, पण पाठून रस्ता होता तर तिकडनं केलं पाहिजे होतं. काय नाही, चला चालतं सर्व, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.